खिन्न आंधळा अंधार, खिन्न आंधळा अंधार, आता ओसरेल पार, लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल, आता उजाडेल, आता उजाडेल. कविवर्य मंगेश पाडगावकरांच्या कवितेतील या ओळींप्रमाणे प्रकाश वाटेची कास धरत, अंधाराला दूर करण्याचा ध्यास धरत, सकारात्मक विचारांना आयुष्यात कायम स्थान देणारी माणसंच कितीही कठीण परिस्थिती असली तरी त्यातून मार्ग काढतातच आणि आपल्याबरोबर इतरांचंही जीवन प्रकाशमय करतात. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचा वारसा घेऊन समाजासाठी काहीतरी आपलंही योगदान असावं या भावनेनं अस्तित्वात आलेली संस्था म्हणजे औरंगाबाद इथली सावित्रीबाई फुले निवारा Sevabhavi sanstha. या संस्थेच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळतायत डॉक्टर सुनीता संपत शिंदे, तर या संस्थेच्या उपाध्यक्ष आहेत सौ शोभा सोमनाथ मालकर आणि सचिव आहेत सौ सुभद्रा शिवाजी जाधव, तर त्यासोबतच अरुणा तिडके आणि सिंधू वाघचौरे. अनेक संत पुरुषांच्या, समाज सुधारकांच्या विचारांनी पावन झालेल्या पवित्र भूमीत आपण जन्माला आलेलो आहोत, तेव्हा त्यांच्या विचारांचा, कार्याचा वारसा आपण पुढे चालवायलाच हवा या आंतरिक भावनेतून या सावित्रीच्या लेकी, या संस्थेतील सर्व सदस्य आपल्या समाजातील अनेक अडचणी आपल्या परीनं सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. ज्या ज्या ठिकाणी मदतीसाठी हाक येते त्या त्या ठिकाणी मदतीसाठी जाण्यास त्या सदैव तयार असतात. अशीच एक मदतीची हाक आली एका मैत्रिणीकडून. तिच्याकडून असं कळलं की वैजापूर तालुक्यातील खंडाळा या गावापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असलेला Bramhamala या वस्ती शाळेत या सावित्रीच्या लेकींची गरज आहे. वैजापूर तालुक्यातील खंडाळा गावापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव इतक्या लांब शासनाच्या सोयी सुविधांपासून वंचित असलेलं या आडगावात वस्ती शाळा चालवावी ही कल्पना कुणाला बरं सुचली असेल, असा डॉक्टर सुनीता शिंदे यांना प्रश्न पडला. त्यांनी चौकशी केल्यावर त्यांना कळलं की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यानं प्रेरित झालेले श्रीयुत अनिल रामचंद्र वाघचौरे यांनी ही वस्ती शाळा सुरू केलेली आहे. मनात आलं आणि शाळा सुरू केली, इतकी सोपी गोष्ट तर ती नक्कीच नव्हती. अनिल वाघचौरे यांना अनेक अडचणींना सामना करावा लागला आणि या शाळेसाठी अपार कष्ट घेण्याचं काम करतायत अनिल वाघचौरे आणि त्यासोबतच या शाळेसाठी कष्ट घेण्याचं काम करतायत राहुल जेजूरकर सर आणि अनिल दाणे सर. पोटातली आग विझावी आणि चुलीतली आग पेटावी म्हणून पहाटेच्या कडाक्याच्या थंडीत ऊस तोडणीसाठी जाणाऱ्या कामगारांची ही छोटी वस्ती. रोजच्या जेवणाची भ्रांत असलेल्या या कामगारांना शिक्षणापेक्षा रोजीरोटीचा प्रश्न महत्त्वाचा. मुलांच्या भविष्याची चिंता करण्यापेक्षा त्यांना जगवणं हेच मोठं आव्हान. मग कुठली आली शाळा आणि कुठली आली पाटी पेन्सिल.
पहाटेच उठून घराबाहेर पडावं, दिवसभर राब राब राबावं, तेव्हा कुठे पोटाला चार घास मिळणार. मग घरात तान्ही बाळ असतील तर त्यांचा सांभाळ कसा करावा, यासाठी घरातील 8-10 वर्षांची प्राथमिक शाळेत जाण्याच्या वयाची असणारी मुलं या भावंडाचा सांभाळ करण्यासाठी घरी ठेवायची. शाळेत जात असतील तर शाळेतून घरी घेऊन यायचं आणि घरची कामं करायला लावायची. अशा कठीण परिस्थितीत मुळात मुलांना शाळेत शिकायला पाठवा ते किती गरजेचं आहे हे पालकांना समजावणंच कठीण. कसंबसं या दिव्यातून पार पडून वाकचौरे सरांनी मुलांना शाळेत पाठवण्यासाठी तयार केलं. 2002 साली त्यांनी आपल्या मामाच्या गावात एका झोपडीत ही वस्ती शाळा सुरू केली. त्यासाठी त्यांना लागणारी जागा ही त्यांच्या मामीनं दिली आणि अशा पद्धतीनं स्वप्नांना आकार येण्यास सुरुवात झाली. सुरुवातीला अगदी बोटांवर मोजली जातील एवढीच मुलं या शाळेत होती. आता 2022 मध्ये या शाळेची पटसंख्या 48 झाली आहे. एक एक करत अनेक सुविधा पुरवण्याचे अथक परिश्रम या शाळेतील सर्व सदस्य करत आहेत. डॉक्टर सुनीता शिंदे यांना ज्यावेळी वाकचौरे सरांच्या या कार्याबद्दल कळलं त्यावेळी त्या अतिशय भारावून गेल्या. डॉक्टर शिंदे यांना असं कळलं की या वस्ती शाळेत विजेची सोय नाही, विद्यार्थ्यांना दिव्याच्या प्रकाशात अभ्यास करावा लागतोय. आजचा विद्यार्थी हे उद्याचं देशाचं भविष्य आहे. ते उज्ज्वल होण्यासाठी त्याला ज्ञानगंगेच्या प्रवाहात आणणं नितांत गरजेचं आहे. या तीव्र सामाजिक जाणीवा जपत समाजासाठी झोकून देऊन काम करणारे हाडाचे कार्यकर्ते असणाऱ्या वाकचौरे सरांच्या या कार्यात आपलाही हातभार असावा ही कळकळ डॉक्टर सुनीता ताईंना वाटली. त्यांनी सावित्रीबाई फुले निवारा सेवाभावी संस्थेतील सर्व सदस्यांबरोबर चर्चा केली आणि सर्वांच्या चर्चेतून या समस्येवर उपाय शोधला. Bramhamala या वस्तीशाळेसाठी डॉक्टर सुनीता ताई आणि त्यांच्या मैत्रिणींनी मिळून सौर ऊर्जा प्लांट उभारून दिला, जेणेकरून ही वस्तीशाळा प्रकाशानं उजळली. हा केवळ सौर दिव्यांचाच प्रकाश नाही, तर मनामनात पेटलेल्या ज्ञानज्योतीचा हा प्रकाश आहे, जो फक्त ही वस्तीशाळाच उजळणार नाही तर देशाच्या उज्ज्वल भविष्याचीही ती सोनेरी पहाट असणार आहे, जी अज्ञानाच्या तिमिरातून ज्ञानाच्या तेजाकडे नेणारी असेल. याबद्दल त्यांना काय वाटलं आणि त्यांनी मदत का केली याबद्दल डॉक्टर सुनीता शिंदे या सांगतायत. आज आपल्यासोबत आहेत सावित्रीबाई फुले निवारा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुनीता शिंदे. डॉक्टर शिंदे, हा जो तुम्ही या शाळेला छोटेखानी फुल ना फुलाची पाकळी म्हणून हा जो मदत करण्याचा प्रयत्न केला किंवा सगळ्या तुमच्या संस्थेने ही मदत केली, याबद्दल काय सांगाल?
मी हेच सांगावंसं वाटतं की आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं आपण काही देणं लागतो. आणि आमची 2007 पासून एक महिलांचा ग्रुप आहे सावित्री च्या लेकींचा. तर आम्ही तेव्हापासून ज्या काही छोट्या छोट्या अडचणी घेऊन कोणी येतं तर त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि असंच एक वैजापूर तालुक्यातील ह्या शाळेचा एक अडचण आली आणि आम्ही सावित्रीच्या लेकीने ठरवले की जर आपल्या ह्या छोट्याशा मदतीने जर त्या भावी मुलांचं आयुष्य घडत असेल तर आपण मिळून हे कार्य करू. आणि ह्या माध्यमातून आम्ही त्या Bramhamala या वस्ती शाळेसाठी एक सौर ऊर्जेचा प्लॅन करून दिला.
शिंदे मॅडम, ही जी माहिती आहे की ह्या शाळेत फॅनची गरज आहे किंवा विजेचा पुरवठा नाहीये तिथे, ही माहिती तुम्हाला कशी मिळाली, कुठून मिळाली?
एक मैत्रीण आहे, तिने सुचवले की अगं असा असा फोन आला होता तर आपण मिळून हे कार्य करायचं का? तर विचार केला आणि आम्ही त्या माध्यमातून काम केलं.
ही जी तुम्ही फाउंडेशनच्या अंतर्गत ही मदत केली, असेच काही समाजातील दानशूर म्हणूयात किंवा ज्यांना कुणाला तरी मदत करायची त्यांच्या लाईफमध्ये, त्यांना काय सांगाल तुम्ही?
आपण कधी कधी अवास्तव खर्च करतो, तर कधी असं वाटतं की ते आपले प्रत्येकाचे वैयक्तिक प्रश्न आहे, पण तरी पण सांगावंसं एक वाटतं की जर आपण थोडा खर्च वाचवला आणि समाजातील अशा काही गरजू व्यक्ती आहे का त्यांचं खरंच ते एका गरज पूर्ण करण्याने आयुष्य कुठेतरी बदललेलं असेल, तर प्रत्येकाने ती भावना ठेवून जर केलं तर मला नाही वाटत की समाज फार खाली राहील. तो नक्कीच आपल्या उद्याचा जो महासत्ताक भारत बनणार आहे त्या दिशेने वाटचाल.